सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. रान तुळशी, राम तुळशी अशा नावाने ओळखले जाणारी तुळस आयुर्वेदिक उपयोग. आपण जर खाली पोट घेतल्यास आपली इम्युनिटी सिस्टीम वाढते, पाचन चांगले होते, तसेच कफ्स कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुळशीचे जे बीज असतात ते सुद्धा आपण आयुर्वेदिक चिकित्सासाठी सुद्धा मधासोबत वापरीत असतो. अशी ही पावसाळ्यात प्रचंड हिरवी होते. लहान लहान आकाराची काटे पानावर असतात, पांढऱ्या प्रकारची व गहऱ्या हिरव्या रंगाची ही जी तुळस असते ही रान तुळशीची ओळख असते. ही तुळस प्रामुख्याने ज्या ठिकाणी जमीन हलकी असते या ठिकाणी निघून येते व वाढते व हे मंजुळा तयार झाल्यानंतर त्याला बीज बनतात. त्या बीजापासून नवीन जे रोपं आहेत ती पुढच्या वर्षी पावसाळ्यात निघून येत असतात व वाढतात. याला विशेष ट्रीटमेंटची आवश्यकता असत नाही. धन्यवाद.